नमस्कार मंडळी, तर माझं यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या सर्व मित्रमंडळींनो, हा व्हिडिओ मी यासाठी बनवला आहे की आपण काही एका ठराविक विचारसरणीनुसार आपलं आयुष्य जगत असतो आणि कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये काही गोष्टींची आपण सवयी लाव सवयी लावून घेतल्या असतात. म्हणजे साधारण एक अशा काही आपण विचार करतो की आपल्याला वाटतं की असा विचार केल्याने आणि असं वागल्याने असं पॉझिटिव्ह होईल, पण तसं काही नसतं. हे आपले सर्व चुकीचे भ्रम असतात. तर मंडळी, मला असं म्हणायचं आहे की उदाहरणार्थ जर तुमचं एखादं काम अडून राहिलं असेल, कुठलंही म्हणा, आर्थिक अड आर्थिक अडचण असेल किंवा अजून काही दुसरं कुठलं काम व्हायचं असेल, कुठल्याही संदर्भात, तर आपण एक असा विचार करून चालतो की कदाचित काही आपण एखाद्या आपल्या वास्तूमध्ये इकडे आपण राहतो ज्या घरात, ते भले भाड्याचं असो किंवा आपलं स्वतःचं असो, तर त्याच्यामध्ये काही आपण विचार केला की काही ठराविक अदलाबदल केले किंवा काही अजून स्वच्छता केली, अडगळ काढली, साफसफाई केली तर फरक पडेल, आपलं काम लवकर होईल. किंवा असं काही आपण उपाययोजना केली, ती वास्तूची वास्तुशास्त्राशी संबंधित असू दे, नाहीतर किंवा असं काही दुसरं अजून, पण तसं होत नसतं. हां, जर तुमची देवावरती अढळ श्रद्धा असेल, ज्यांना कोण ज्यांना तुम्ही गुरु केलं असेल आणि त्यांच्यावर तुमची एक अढळ श्रद्धा असेल, तर नक्कीच त्यांच्या कृपेने तुमचं काम भले उशिरा का होईना नक्कीच होईल. पण तुम्ही म्हणाल की समजा आजच्या आजच व्हायला पाहिजे, तर तसं होत नसतं. आणि मी या सर्व अनुभवातून गेलो आहे. तर भले आपण किती पण प्रयत्न केला तरी जर ते त्या दिवशी जर ते काम व्हायचं नसेल ते नाहीच होणार. कदाचित दुसऱ्या दिवशी किंवा अजून दोन दिवसांनी होतं ते काम, पण त्यावेळेला आपल्याला ती वेळ निभावून न्यायला लागते. आपल्याला खूप सहनशक्ती लागते, पेशन्स ठेवावा लागतो ती वेळ सांभाळून घ्यायला, कारण नको नको ते विचार येतात. पण त्यावेळेस आपल्याला आपल्या मनावरती कंट्रोल ठेवायलाच लागतो. बस फक्त तुमच्या हातात काय असतं, तुमच्या गुरूंचं किंवा देवाचं नामस्मरण करणं, बस एक तेच तुम्हाला एक काय ते एक आधारस्तंभ असतो.
बाकी तुम्ही काही करायला जा, तुम तुम्ही त्याच्यात तुम्हाला यश येणारच नाही. आणि कसं असतं, सर्व गोष्टी आपल्या हातात नसतात, आपल्याला थांबण्या वाचून दुसरं काहीच पर्याय नसतो. तेव्हा मंडळी लक्षात ठेवा, कधीही चुकीचे समज जे आपल्या मनामध्ये आपण एक घर करून ठेवतो तर त्याच्या आहारी जाऊ नका. बस तुमचं देवावर किंवा तुमच्या गुरुवर जे काही श्रद्धा असेल ते फक्त वाढवत जा, त्याच्यावर विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हा तुम्हाला ज्या काही अडचणी असतील, तुमची कामं होत नसतील, ते नक्कीच थोडं उशिरा का होईना पण ते होतील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून म्हणजे नवीन तुम्हाला व्हिडिओज माझ्या अजून मिळतील. धन्यवाद.